नमस्कार, मी अमित तानाजी सोनवणे, वाजेवाडी मांजरेवाडी गाव उपसरपंच म्हणून मी काम पाहिलेलं आहे. तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चावर सरचिटणीस म्हणून काम केलेलं आहे. आणि आत्ताच माझे मित्र पत्रकार सुनील शेठ यांनी सांगितल्याप्रमाणे पाबळ केंदूर गटामध्ये आपण इच्छुक होता आणि आपण माघार का घेतली या संदर्भात त्यांनी मला प्रश्न पहिलाच विचारला. तर त्यांना सांगायचं तात्पर्य एकच आहे की सतत त्यांनी माझ्या, जसं मी सर्वसामान्य घरातून आलोय, ती व्यक्ती मला लहानपणापासून पाहती, एक माझा मित्र म्हणून माझे पत्रकार आहेत, त्यांनी पाहिलंय की शून्यातून मी कामाची निर्मिती केली आहे आणि ह्या भागाचा विकास कसा होईल ह्या दृष्टीने मी सतत काम करत आलो होतो. पाबळ केंदूर गटाच्या दृष्टीने माझे गुरुवर्य गिरीश बापट साहेब पालकमंत्री असताना प्रत्येक गावात कसा निधी पोचेल या दृष्टीने मी काम केलेलं आहे. हे आपण स्वतः सगळ्या पत्रकारांनी पाहिलेले आहे आणि सर्वांनी मला त्या दृष्टीने मदतसुद्धा केलेली होती. आणि ह्या स्पर्धेच्या राजकारणामध्ये पक्ष आदेश काय असतो, एकनिष्ठता काय असते, माझे गुरुवर्य बापट साहेब नेहमी सांगायचे, पक्ष प्रथम आणि नंतर स्वतः. मला पक्ष अध्यक्षांचा फोन आला, केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचाही संपर्क झाला, वसंतरावजी डावखरे साहेब यांचे चिरंजीव माझे मार्गदर्शक निरंजन डावखरे साहेब यांचाही फोन झाला आणि मला पक्ष आदेश आला. आणि पक्ष आदेश आल्यानंतर एकनिष्ठ कार्यकर्ता हे काय <clears throat> त्याग करू शकतो याचं एक उदाहरण म्हणून मी स्वतः पक्षासाठी काम करत राहील हा शब्द पक्षालाही दिला आणि येणारे जे उमेदवार पक्षाने दिलेले आहेत तेही चांगलं काम करत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आता प्रचार यंत्रणेत मी उतरलेलो आहे. आज दिवसभर तुम्ही पाहताय वडूमध्ये बऱ्याच ठिकाणी मी स्वतः फोनवर प्रत्यक्ष भेटीत मतदारांना भेटतच आहे आणि पक्षाने आदेश दिलाय की आपल्याला आपले उमेदवार निवडून आणायचे, त्या दृष्टीने माझं कामही चालू झालेलं आहे. अशा मतदारांना एकच विनंती आहे की आत्ताच्या चालू घडामोडीमध्ये भागाचा विकास आणि विकासामध्ये दिल्लीपासून गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सत्ता आहे, सत्तेच्या माध्यमातूनच विकास होऊ शकतो हा सर्वांना माहीत आहे. त्यामुळे मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला असता तर 100% तुम्ही माझ्या बरोबरच असते, पण पक्ष आदेश ऐकून आपण सर्वजण एका दृष्टीने विचार करू. आणि एक आव्हान असं आहे की दिल्ली ते गल्ली ही आपली सत्ता आहे, सत्तेचा उपयोग आपल्या भागाच्या विकासासाठी करू, हीच मी सर्वांना विनंती करतो. आणि माझं मार्गदर्शक म्हणण्यापेक्षा आपल्या हिंदुस्थानचं दैवत ज्यांनी हिंदू धर्म टिकवला असे धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतील उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे, या दृष्टीने सर्वांनी विचार करावा आणि योग्य मतदान करावं, हीच अपेक्षा माझ्यासारख्या सर्वसामान्याकडनं आपणास करीत आहोत. विकास नानांविषयी मी कालच बाईटमध्ये सांगितलं, ज्या दिवशी मी माघार घेतली, की नानांनी असा उल्लेख केला की कोविड काळामध्ये ज्यावेळेस वाजेवाडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम किंवा इतर कामामध्ये आम्ही व्यस्त होतो, त्या काळात नानांनी किट वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि नानांचा सत्कार मला आठवतोय आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने मी केला होता. त्यामुळे नानांचाही विवाह सोहळा असेल, त्या भागातील शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, या सोडवण्यामुळे नानांनी बराचसा प्रयत्न केलेला आहे. तरी नानांसारख्या उमेदवारांना शेतकऱ्यांचा हित आणि सर्वसामान्य रोजगारांचं हित हे त्यांना माहिती आहे. त्या दृष्टीने आपण त्या उमेदवाराचा विचार करावा. आणि पक्ष म्हणून तर मी नेहमीच तुम्हाला हे बघा, हे पत्रकार साहेब दाखवायचं तात्पर्य एकच, मला बऱ्याच जणांचे फोन आले, आपण अपक्ष फॉर्म भरलाय, पण मी त्यांना सांगितलं होतं की माझ्या हृदयात कमळ आहे. जसं हनुमानाचं छाती फाडल्यानंतर राम दिसतात, तसं माझी छाती फाडल्यानंतर एक कमळच दिसेल. हेच मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टी आणि संघाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी हिंदू विचाराचा माणूस आहे, त्या दृष्टीने मी नेहमी काम करत राहील. असंच या माध्यमातून भरारी न्यूजच्या माध्यम, Bharari News हे माझं काळीज आहे खरं सांगायचं तर, की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भरारी न्यूजनीच भरारी दिली होती आणि त्या दृष्टीने मी इच्छुक झालो होतो. पण पक्ष आदेश आला आणि आपण पक्षाचं पालन करणारा कार्यकर्ता आहे या दृष्टीने मी विचार केलेला आहे.